निगेटिव्ह कमेंट टाकतील, तसं नसतं, असं नसतं. हे तर ताईची तयारी चालू आहे. हं.
Welcome back to my channel. तर आज चुलीवर मटण बनवायचा बेत केलेला आहे.
हा.
तर आज मटण बनवणार आहे रोहिणी. <laughs> त्याच्यामुळे आपला व्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसा वाटतो ते नक्की कमेंट करून सांगा. इथं सगळी आता तयारी करून आम्ही आता जाणार आहे बाहेर.
हा, मला घेते पाण्याची बॉटल.
सो कंटिन्यू पहा आणि एन्जॉय करा.
कडायला खालनं चिक्कल लावते म्हणून गेले, ती तिकडे गेले पाक टाकी खाली. <laughs> कोको इथं मगाशी चूल पेटवून गेलती सगळं, तर विजून बसली. सगळी तयारी आता घेऊन आलोय आतनं बाहेर.
तर इथं तुम्ही बघू शकताय बघा, रोहिणी तिकडं कढईला खालून माती लावून घेऊन यायला लागलेले. तोपर्यंत इकडं मी आता चूल परत एकदा पेटवायला लागलेले, कारण येईपर्यंत विजून गेली होती ना त्याच्यामुळे. आणि सगळी तयारी करून आम्ही बाहेर घेऊन आलेलो आहे. सकाळचा टाईम आहे, नऊ साडेनऊ वाजता <laughs> लागलेलं आहे इथं तयारीला. ह्यांना खायचं होतं चुलीवरचं मटण, तर म्हटलं चला आहेत सगळे तोपर्यंत एकदा बनवूया. आता तुम्ही हा व्लॉग रोहिणी गेल्यानंतर पाहताय, पण हा व्लॉग अगोदरचा आहे, एडिट करून अपलोड करायचा राहून गेला होता, तर आज अपलोड करते, तुम्ही पहा. तर इथं बघा,
पुण्याची लोक इन्स्पायर होत असतील रोहिणी तुझ्याकडे बघून. पुण्यात राहणारी ग.
आपलं खानदान सगळे शेतकरी म्हणजे आपण.
हा <laughs> नाही नाही ती आहेच गे, करायला धरायला असं काय ती फोडणी टाकायला भारी वाटते. टोमॅटो तेवढं कशात काढू? ह्या ह्या प्लेटमध्ये काढू पण ते ताट झाकताना वरचं.
वरच
आता घे, आता काय पडणं तुम्हीच द्यायचं आहे. निघतंय का? दाबून बसवले काल.
हातानं मागायला घ्यायचं नाही.
ती वरनं मी झाकण झाकलं ना असं दाबलं होतं ग. नकल नाही ते रोज.
पहिल्यांदा स्वयंपाक करायला गेली समजा, हा असं मग सवळ इकडं जळून बसायचं.
हा हा <laughs> होय होय
ती पुन्हा त्याच्यावर कट झालेला.
होय होय बस. ऑपरेशन झाल्यानंतर आज पहिल्यांदा रोहिणी स्वयंपाक करणार, ती पण चुलीवरचं मटण.
ते पण मटण.
हां, आज रोहिणीच्या हातचं खायला मिळणार, पण रोहिणीलाच खायचं नाही.
त्याला मटण बघ, आलं लसण कोथिंबीर हळद नमक लावून ठेवलं होतं रात्री मॅरिनेटला. आता कामाच्या करायला लागलोय सकाळ सकाळी. थांब एक मिनिट. तर हां कढई खाली घे, पकड ना पकड नाही येते उचलायला घेऊ. इकडं अलीकडचं घेऊ का मी? तर धरते पण तो झाल्या सांग मी वर ठेवते.
काय स्वयंपाक व्हायचा ग?
तसं नाही का, आता तिकडच्या हातानं आपण आलं बाई आलं, परीक्षेत पास झाली रोहिणी. थांब जरा, तेल लईच तापले. एक जिरं टाकून बघ बरं, मी तुला म्हणलं तसं जाळं लय झालं नाही, व्यवस्थित तापले. ती शेंगदाण तेल असल्यामुळे आधी धूर निघतंय लय. हां खीर मागं हे टाका आधी.
तेलात एकदम डायरेक्ट होईल. बस करू
टाक की अजून. हां बस बस.
पुन्हा नाही टाकलं चालतंय.
हां पुन्हा घालायचं नाही आमटीला थोडं वाटलंच तर पक्कन धर, नाही पुढे जात नाही. जाळ थोडासा कमी करू पण ठेवता ना, ते पेटायसाठी चूल घातलं पण.
हां जिरे पावडर आहे
ह्याचे लवंग दालचिनी मिरं जिरं.
बरं एवढं लईच मसालेदार कशाला, प्लेन सिम्पल.
प्लेन. हां
कोथिंबीर टाकू जरा करपायचं नाही, कोथिंबीर टाकते करपायचं नाही.
हळद हळद. हां हां नाही करपतच नाही आता ते, ती भाजायला लागलंय ना,
थोडी टाकते एवढी.
थोडीच टाक लावलेले त्याला. ह्यांनी मॅरिनेट केलं, मी तयार केली की मॅडम फोडणी द्यायला लागली.
सगळं क्रेडिट घ्यायला.
सगळ्याच हातभर थोडा थोडा का. आणि आमच्या गोलूच पण क्रेडिट आहे, गोलून मला माचीस आणून दिलं होतं. हा मस्त.
डाळ काढू बाहेर.
तर इथे तुम्ही बघू शकताय बघा, तुम्ही आत्ता पाहिलंच की तेल छान कडकडीत गरम झालं, त्याच्यामध्ये एक चमचाभर जिरे घातले, थोडेसे कमीच घातले आणि त्याच्यामध्ये परत खोबरं घातलं होतं, जे लसूण आणि खोबरं एकत्र बारीक केलं होतं ते. त्याच्यानंतर लवंग दालचिनी जिरं मिरं त्याची थोडीशी पावडर घातली, एक अर्ध्या चमच्याच्या थोडीशी वर हळद घातली, कोथिंबीर घातली, ते छान मसाला भाजला आणि त्याच्यानंतर मग हे पीस जे होते आपण रात्रभर मॅरिनेटला ठेवले होते, तर ते सगळे पीस असं कढईमध्ये घेतलेले आहेत आणि छान आता त्याला रोहिणी मिक्स करून घ्यायला लागले बघा. इथं दिसतंय ना तुम्हाला व्यवस्थित.
इथं ताटावर लक्ष गेलं, मी म्हणलं इथलं टोमॅटो अर्ध गायब कुठं झालं, <laughs> इथं काढून ठेवलेलं दिसलं अर्ध, हे पुढे दोन चार कोणाला ठेवले तर.
फोन काढूनच ठेवत होती का, पण म्हणलं करणार पाहिजे.
हा
आणि इथं आता थोडंसंच नमक घातलेलं आहे बघा, कारण मॅरिनेट करताना रात्रीचं आलं लसणाची पेस्ट, नमक आणि हळद लावून ठेवली होती, त्याच्यामुळे अगदी थोडंसंच वापरलेलं आहे इथं. आता ह्याला छान मस्त मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यावरती ताट झाकून ठेवायचं.
पाणी ताट
एकीकडनं वाफ जाते.
टोमॅटो, कोथिंबीर, जिरं सगळं पोहतंय ताटात. तुम्हाला वाटेल घाण पडली. <laughs> सगळं साहित्य घेऊन आलतो ना आत घेऊन त्याच्यावर इथं ठेवले आता.
जाण करू अजून थोडा वेळ.
असू दे, पुन्हा चिटकल नाही तर.
खेळ
<laughs> धूर माझ्या अंगावर यायला लागला तिकडं. हिला जाळ फूक म्हणलं तर ही धूर तिकडं घालवायला लागली. हो
दिसते हे.
बघ गोल.
तर इथं तुम्ही बघू शकताय बघा, एक पाच ते दहा मिनिट असंच ते ताटवरती झाकून ठेवलं होतं, तर पाणी किती सुटलंय बघा हे बघा. तर अजून ह्याच्यामध्ये आपण लगेच पाणी नाही घालणार आहे, ह्याला छान अजून वाफलून घ्यायचं आणि त्याच्यानंतर थोडं थोडं करून आपण पाणी मिक्स करणार आहे त्याच्यामध्ये.
आणि इकडं पकड दे दोन्ही हातांना अपदसतो तुला. धूर वाफ सगळं येते त्याच्यामुळं. ही साईडला एका साईडला फक्त जाळ आल्यामुळे इकडं लाल झाले, बाकी लागलं नाही कुठं. म्हटलं का तुझ्या अंगावर आलं तर.
तुझ्या मनगटातले गोळे नाही व्हायचं.
हा हा उचलताना थोडं लटपटलं गाच माझं.
तर इथं बघू शकताय बघा, जे ताटामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं तर ते आता थोडं थोडं करून घातलेलं आहे आणि आता ह्याला आपण एक अर्धा तास छान मस्त असं शिजू द्यायचं आहे.
काय आणलं चहा?
चहा आपल्याला
वा वा,
आयुष येलो तेरा
आयुष्य बिस्किट
घ्या. कडक कडक सासूबाईंच्या हातचा चहा.
चहा. बाहेर शिजवते तोपर्यंत आत्याने आज चहा बनवला होता. आम्ही खारी आंघोळीचा पत्ता नाही अजून.
हम्म
शिजले का?
बघू तर ती गरम झालं.
तुमचं चुलीवरचं गरमच असणार. हा हा हा
थोडं
अजून थोडं शिजायला लागतंय.
पाणी घालवायचं काय आटून आटायला लागलं.
हा ती घाल ताटातला आहे थोडं. चला ह्यांचा बी हात लागला. दीपकदाजीने एकदा हलवाय बोलवाय, आपले हजार रुपये थाळी होईल. <laughs> होय हो. <laughs> चुलीवरची. आता आत्तीने भात लावला, ज्याला शिट्ट्या व्हायला लागलेत.
ह्याचं टाका तिखट आणि बिकट सगळं.
हम्म होय होय करते.
आता एवढी तयारी केली, चांगला मसाला भाजून किती वेळ लागणार?
मोठा जाड पायाच.
पाय केवढा असेल बोकडा.
हं, मग काहीतरी. आता एवढं गरम मध्ये किती चटके बसतील. हे काय शिजले. ओहो, मग पळत लय बघ.
अडून.
हे का अयो मेली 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 मेली. अगं लय गरम आहे ग. हे काय चांगलं शिजलंय की मौसूत शिजले.
हो ग.
हा काढूया.
तर इथं तुम्ही बघू शकताय बघा मटण आपलं एकदम छान असं शिजलेलं आहे. तर काढून घेतले एका ताटामध्ये. हे बघा एवढे पीस आहेत. आता थोडासा रस्सा बनवतो आपला झणझणीत असा. <laughs> चुलीवरचं खायचं जरा मजा वेगळीच असते नाही का, त्याच्यामुळं चला आपला चालू आहे. बघा कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं, या खायला सगळेजण मग. <laughs>
घेऊ आधी थोडं थोडं काढते.
एवढंच कधी खेळत बसाय. थांब मी वरती. पाणी गरम केलेलं आणि त्याचा रस्सा मिळून झाले एवढं बघ. आता इथं चालू झाले फोडणीची तयारी. एकाच कढईत सगळं केले.
किती टाकू?
बस मजे मजे.
मजे करेंगे.
हां फिर फिर
तर माझी मैत्रीण होती, तिनं तर यूट्यूब बघितले हस. ती म्हणायची, रोहिणी कल ना मैंने चार सौ रुपये का पिज्जा खाया, इतना मजा आया ना.
<laughs> चारशे का एक पिझ्झा.
चार सौ का एक पिज्जा खाया.
आणि आम्ही रात्रभर चारशे रुपये गेले म्हणून मोजत बसलो असतो. <laughs> तुला तुला काल साडीची रील पाठवलेली मी तशी.
संसारिक बाया.
जेव्हा जेव्हा बायका साडी घेऊन येते त्या आधी बघणार नेसून असं तसं रात्रभर झोपून विचार करायचा आपल्याला महाग तर लय लागली नाही.
आणि मग ही चारशे रुपये साडी आणली, मला तसं वाटेल येतानाच बाहेर ना असं खराब फिलिंग यायला लागली, उगाच घेतली, उगाच घेतली, उगाच घेतली.
उगाच घेतली. हा
चारशे रुपये साडीला
चारशे रुपये. हा
नल्ले टाकला खाली.
हम्म तसं बी आमटीतच राहिलाय खालचा. हम्म. एक टमाटा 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 कशाला मग ते हलव आधी परत
ही नमक बघते ह्यात पहिला पहिला नमक टाक, कारण नमक टाकायला लागेल, नमक टाकायला लागते ना म्हणजे शिजायला.
टाकायला लागते. हम्म.
आता जाळ मापाला आता गडबडी व्हायची.
मला आठवलं तुझ्याकडे बघून असं चुलीवर काय बनवायचं, काय तर बिझनेस करा बिरायची म्हणले उद्या भविष्यात जाऊन पुढं तो काय बनवून द्यायचं म्हणलं.
हा हा
मला सगळं सामान आणून ते त्यापाशी बसायला लागेल फक्त बनवायचे.
बरं, चूल पेटवून द्यायला लागेल पहिला.
नाही आता शिकली चूल पेटवायला येते की
तर थोडं
थोडं.
शिकतं शिकतं माणूस, हळूहळू शिकतं सगळं. असं ते पुण्यात आपण आपल्या बिल्डिंगच्या खाली एक चूल करू.
चुलीवरचं मटण.
चुलीवरचं मटण. तसं काय तर वरण.
एवढं एवढंच टाक, खोबरच लय व्हायचं.
हा हा खोबरं तसं वरण जास्त टाकायची गरज नाही, पण तरी बी घातलं.
लसूण आहे यात म्हणून टाकलं.
हम्म
टोकवर खेळ. हळद थोडी टाकू, टाकली म्हणून
हम्म कमीच टाक. हा
हळदी कुंकू लावले.
तीनच टाक फुल ना, लय भरल्यात. हा बस बस. हा पिकलाय पिकलाय. सावकाश कड येईल तुझ्याकडं.
हे पण
तू अख्खी पुरी हलायला लागली ना म्हणून म्हणलं. कोथिंबीर टाक थोडीशी. ही पाणी टाक गरम आलं.
पॉइंट आहे.
मग आता मी खोकत बसते इकडं.
कॅमेरा म्हणायचं.
कॅमेरा मॅन, कॅमेरा उमन आहे.
<laughs>
हा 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 अजून रोहिणी लय मोठा अन्याय बघ, मला तुझा चेहरा बघव ना आता. होय वा.
स्वामींची कृपा.
तिला बघा ये, तोंडाला तर पाणी सुटतंय,
काय? हा,
हो ना, शेत
खायचं तर नाही
काय तुझं नाही.
एवढा महिनाभर. आताच विचारतील का रोहिणी ताईंना खायचं नाही, सांग बाई आत्ताच.
मला मुतखड्याची नाही, मुतखड्याची ट्रीटमेंट चालू आहे ना आपली, आणि तिथं पत्ते नॉनव्हेज बंद.
ट्रीटमेंट चालू आहे हा, त्याच्यामुळे सध्या नॉनव्हेज बंद आहे. हा
एक आहे का <laughs> बिचारीच्या माग नाही, असं पण आहे.
एक आहे का बघा. नाही नाही, मला असं वाटतं अख्खी रोहिणी म्हणजे डॉक्टरांनी ट्रीटमेंट करायसाठीच पडले.
एक्सपेरिमेंट <laughs> एक
एक्सपेरिमेंट सगळे सगळे रोहिणीवर होते ते एक्सपेरिमेंट.
मस्त मजे करेंगे बैंगन खा के अभी. <laughs>
हा मग काय तर, तळलेली वांगी कालची खायची. पाणी टाकायला लागतं ह्याच्यात टाक.
एकदा बघू ना.
उकळी लगेच यायला लागले, जाळ थोडा कमी करू. नाही कट आला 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 गेला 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 गेला. फुकारी नोडकी फुकारी. हा बस उकळू दे बारीक परत. तो उकळल्यानंतर पुन्हा दाखवा. ह्यांनी विचारतात किलोवर आहे, अर्धा किलो असेल.
हां
बघा आमटीला उकळ आली कसली भारी. मी इथं एका साईडला आमटीचा वास घेत आणि धुराचा धूर खात बसली इथं.
जे झालं घेऊन यावं ताट. प्लेट घेऊन यावं.
होय आणा घ्या, आणा आणा, वाटते तुम्हाला.
मागणं डोकं दिसतोय.
इथं चालू आहे मला घोटभर द्यायची मटणाची आमटी, not ninety.
मला गोटभर द्यायची.
आहा कट किती मस्त आलाय बा. कट पण रोहिणीसारखा मस्त दिसतोय.
बस तू है पर तू मेरा नाही.
गार हिरवा गार गार. लिंबू आणले का चेष्टा?
क- आता तीच उतरतो खाली, काय करू?
लिंबू आहे का इड लिंबू आहे?
आपला लिंबूच तेवढा काय करायचं, बोंगींची माणसं तशी लिंबू बी तशीच.
बरे बस.
वाटी कशाला आणली?
मला बोल ठेवू झाली.
पण थांबायचं देते बघा तरी. हा हा असं वाटतं ह्यांनी घेऊन आलं तर ह्यांना न देता आपणच खावं. आयत काल कसं मला वाटतंय तो ड्रेस इस्त्री केलाय तर आयता घालावं. हे बघ
हम्म.
हात माझा काळा झालाय आता. अगं बाई ह्याला काढायला आता बस का हो, सगळ्याला पुराला असं
बस बस बस, मला लई नको.
नाही, ते सगळं मऊ आहे म्हणून नळी दिली. ताटावर भेटते ना.
काय
मग तुम्हीच म्हणला ब्लॉग घ्या.
तुम्ही म्हणला ना सकाळी करायला, म्हणून आम्ही आमच्या कामाची गोष्ट म्हणून तयार झालो.
हा बघ घ्या
बाबा, काम आहे तुझं इथंच आहे.
हे ताट धर. असं वाटतं लिंबू सुद्धा तुम्हाला टाकायला लागायचं नाही.
चल नको.
रोहिणी ही प्लेट तू ह्याच्यावर टाकते त्यांचे एक्सप्रेशन घेऊन थांबा बघू.
छान झाले बघ.
अर्क लागते का पण त्यात?
हम्म? हम्म.
आमटीत
हिच्या तारीफच्या प्रेशर मध्ये येऊन म्हणू नका. <laughs> हे असे प्रेशर आणले, चांगले झाले चांगले झाले.
बाहेर लागते.
आ मस्त झालंय ना बघा बरं.
हम्म.
मी म्हणलं ना बाईला विश्वासच नाही माझ्यावर. दीपक दाजींना बोलवलं असतं बरं झालं असतं.
होतात
आता ते ग्रीन सिटीमध्ये गेलं ना, खाली चूल मांडायची, बनवायची.
हां हां.
आत्या आल्या बाई,
आता एक्स्ट्रा भाकरी घेऊन आले त्या मामांच्या भैयासाठी.
मग
त्यांचं भाकरी बनवायचं चालू.
गोला, ए गोलो, जा डॅडीला जेवायला बोलवून आण जा.
कारखाना म्हणून जेवायला बोलवलंय.
खरंच एवढं मस्त मटण बनवलं होतं ना चुलीवरचं रोहिणीनं, खूप भारी. आता असं झालं होतं ह्यांचं दोघांचं जेवण कधी व्हायचं आणि आम्ही एकदा कधी बसतोय सगळेजण. <laughs> तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा मटणाचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा.
ह्यांचं जेवण होत आलं म्हणजे तुझ्या डॅडी. ओ काय बोल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. मटण खायला या. <laughs>